इचलकरंजीत स्टेप अप झुंबा फिटनेस स्पर्धा उत्साहात संपन्न. Step up Zumba fitness academy यांच्या वतीने आयोजित भव्य झुंबा फिटनेस स्पर्धा इचलकरंजीत प्रथमच पार पडल्या. ही स्पर्धा उत्साहात आणि दिमाखात पार पडली. या कार्यक्रमाचे प्रमुख माननीय श्री रवी राजपुते साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आणि योगा डिप्लोमा आगारित सौ पूजा खोत उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून होत्या. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन नटराज डान्स क्लासचे सर्वेसर्वा श्री विशाल चिगरे सर यांनी केले. परीक्षक म्हणून श्री प्रेमसर जयसिंगपूर यांनी परीक्षण केले. वडगाव, जयसिंगपूर, इचलकरंजी आणि विविध ठिकाणाहून अनेक स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतला. स्पर्धेत रंगत आणली. विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. आरोग्याबद्दल जनजागृतीचा ठसा उमटवला. स्पर्धेचे निकाल पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक स्टेप अप झुंबा टीम, द्वितीय क्रमांक इचलकरंजी, तृतीय क्रमांक ओंकारेश्वर डान्स अँड फिटनेस अकॅडमी. विजेता टीमने झुंबा डान्ससह महिलांसाठी आरोग्य क्षेत्रावर प्रकाश टाकत प्रभावी वर्कआउट सादरीकरण केले. सर्व विजेत्यांना, स्पर्धकांना ट्रॉफी, मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन माननीय श्री दीपक धवन यांनी केले. कार्यक्रमासाठी इचलकरंजी डान्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार न्यूजसाठी विशाल चिगरे. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है. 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 और जिसको डांस नहीं करना वो जाके अपनी भैंस चराए.